G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण निलंगे ग्रीन सिटी, कर्जत राशीन रोड, कर्जत. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
माननीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने व वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष योगेशजी साठे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत तालुक्यातील चापडगाव येथे आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या उमेदवारी देण्यासंदर्भात वंचित बहुजन आघाडी कर्जत तालुका व सर्व कार्यकारिणी सदस्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीचं आयोजन जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सदस्य व चापडगाव जिल्हा परिषद गटाचे प्रमुख पोपट थोरात यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या बैठकीसाठी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष पोपट शेटे, युवा आघाडीचे तालुकाध्यक्ष बुवासाहेब उर्फ पप्पू चव्हाण, कर्जत शहराध्यक्ष राहुल दादा पोळ, ज्येष्ठ नेते चंद्रकांत नेटके, बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा सल्लागार प्राध्यापक दादा समुद्र हे उपस्थित होते. तसेच या बैठकीसाठी युवा तालुका उपाध्यक्ष राहुल अडसूळ, चापडगाव युवा शाखेचे अध्यक्ष अक्षय सोनवणे, युवा संघटनेचे तालुका संघटक रवी सोनवणे, याचप्रमाणे बबन जाधव यांच्यासह रामचंद्र खंडागळे, बाळू थोरात, नितीन सोनवणे, भूषण टिळक, किरण शिंदे, सिद्धार्थ सोनवणे, संजय कांबळे, मनोहर सोनवणे, दिलीप सरोदे, संदीप साळवे व फुले शाहू आंबेडकर यांना मानणारे व वंचितचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने भीमसैनिक यावेळी उपस्थित होते. यावेळी आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या कर्जत तालुक्यातील सर्व जागा लढवण्याचा निर्णय बैठकीमध्ये घेण्यात आला. याशिवाय मिरजगाव गटामधून मोठा दांडगा जनसंपर्क असणारे वंचित बहुजन आघाडीचे युवा तालुकाध्यक्ष बुवासाहेब उर्फ पप्पू चव्हाण हे इच्छुक आहेत. याबाबत यावेळी चर्चा देखील झाली. पाहूया यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते काय म्हणाले.
वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक होत आहे. या बैठकीचे अध्यक्षस्थान प्राध्यापक दादासाहेब समुद्र यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आत्ताच पवन सरांनी जी अध्यक्षीय सूचना मांडली, त्या सूचनेला मी आपणा आमच्या सर्वांच्या वतीने पूर्ण अनुमोदन देतो.
चापडगाव या ठिकाणी आयोजित केलेले आहे आणि त्या अनुषंगानं जी जिल्हा परिषद चापडगाव गटामध्ये सर्वसाधारण महिला हे आरक्षण या ठिकाणी पडलेलं आहे, त्या संदर्भामध्ये उमेदवारीच्या संदर्भामध्ये सर्वांगीण विचार त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. चापडगाव गण हा मागास प्रवर्ग पुरुषासाठी राखीव आहे आणि टाकळी खंडेश्वरी सर्वसाधारण महिलेसाठी ही उमेदवारी त्या ठिकाणी घोषित झालेली आहे. त्या संदर्भामध्ये सांगोपांग या ठिकाणी चर्चा केली आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं उमेदवार निवडून कशा पद्धतीने आणता येईल या संदर्भामध्ये विचारविनिमय करण्यात आलेला आहे. निश्चितपणानं दुसऱ्यांदा ज्यावेळेस इथं बैठक होईल त्यावेळेस या ठिकाणी दावेदार असणारे जे काही उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती होऊन या ठिकाणी निर्णायक उमेदवार त्या ठिकाणी निश्चितपणे घोषित केला जाईल आणि पोपट थोरात हेही या ठिकाणी या गणामधून इच्छुक आहेत, त्यांचाही विचार या ठिकाणी केला जाईल. पप्पू चव्हाण हेही या ठिकाणी इच्छुक म्हणून त्यांची उमेदवारी उमेदवार म्हणून मिरजगाव गणातून तेही इच्छुक आहेत, त्यांचाही विचार या ठिकाणी करण्यात येईल. सांगोपांग विचार करूनच या ठिकाणी उमेदवारी घोषित केली जाईल, जेणेकरून कुठल्याही पद्धतीनं मगरुरी या ठिकाणी या मतदारसंघामध्ये होणार नाही. निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचे उमेदवार निवडून आणण्याचा वंचित बहुजन आघाडीचा प्रयत्न राहील.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.